सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आता नवरात्राला प्रारंभ होत आहे. मग या नवरात्रामध्ये अन्यपंथीय लोक घराची स्वच्छता करतात, 9 दिवस घटस्थापना करतात, काही व्रतवैकल्य करतात, म्हणून सगळीकडे देवतेचे साम्राज्य असते आणि त्या भक्तीमध्ये ते अन्य लोक बिझी असतात. आता आपले महानुभाव पंथीय उपदेशी लोकांना पण काही नियम आचरण असावे, त्यांनाही ईश्वर भक्तीमध्ये आपला वेळ देता यावा म्हणून आपल्या पूर्व आचार्यांनी नामस्मरण करा ही प्रथा सुरू केली. कारण गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण महाराज सांगतात की सगळ्यात मोठा यज्ञ हा जपयज्ञ आहे. आपणही नामस्मरण करून परमेश्वराची प्रसन्नता मिळावी म्हणून एक लक्ष नामस्मरण या 10 दिवसात करतो. कोणी आश्रमात जाऊन, कोणी मठ मंदिरात जाऊन, तर कोणी घरी राहून करतो. घरी राहून करणाऱ्यांना काही नियम पाळावे म्हणून सांगितले जातात. आता काय नियम आहेत, ते नियम कशासाठी, तर आपला वेळ जास्तीत जास्त स्मरणात लागावा, या वातावरणातील राजस तामस गुण आपल्या अंतःकरणावर पडू नयेत, त्यातून बुद्धी मलिन होऊ नये म्हणून. कारण बुद्धी मलिन झाली तर आपण परमेश्वरापासून दूर होतो. आणि आपला जर विधी व्यवस्थितपणे चालू असला तर विधी करता विधीच पुरे, नाही का? आणि या नवरात्रामध्ये बरेचशा उपदेशी मुली अन्य घरी असतात, मग त्या मुली त्यांच्या घरी घट पण असतात. मग त्या मुलींनी काय करावं? आता हे एक धर्म संकट असल्यासारखं त्यांना वाटतं, पण त्यावर देखील उपाय आहे. आपली जर परमेश्वरावर नितांत श्रद्धा असली आणि एकनिष्ठ भक्ती जर असली तर आपण जर दुःखपूर्वक परमेश्वराचे स्मरण केलं तर नक्कीच त्यातून परमेश्वर सहाय्य करतात. पण कधी भक्ती तशी पाहिजे. आता त्यावेळेस घाबरून जाऊ नका, देवता आपल्याला काहीही त्रास देत नाही. आपणही देवतेचा क्षोभ होईल असं वागलं नाही पाहिजे. आपण अन्य लोकांना सांगतो आम्ही पंथी आहोत, बाहेरचा अजिबात खात नाही, देवतेचा प्रसाद घेत नाही, गावाबाहेर जातो. अहो, ज्या लोकांना काहीही समजत नाही त्यांना सांगू नका. हे सगळं सांगत न बसता आपल्या बुद्धिचातुर्याने त्यातून मार्ग काढा. कुठे कसं बोलायचं हे समजून बोला, म्हणजे कुणाचंही मन दुखणार नाही. हे सगळं समाजात वावरताना आपल्या हुशारीने वागा, म्हणजे लोक नावं ठेवणार नाहीत. आणि सगळ्यांना सांगत बसू नका असं मला वाटतं. बऱ्याच उपदेशी लोकांच्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि ती मुलं खूप काही प्रश्न विचारतात. मग त्यांना हा ईश्वर धर्म कठीण वाटू लागतो. तेव्हा काय करायचं? त्यांना हळूहळू परमेश्वराबद्दलची माहिती समजावून सांगा. घरातील वातावरण तसं ठेवा. पहिले पालकांनी नियम पाळा, म्हणजे त्याचं अनुकरण आपली मुलं करतील. आणि आपल्यामध्ये श्रद्धा असावी, पण अंधश्रद्धा नसावी असं करा. बरेचसे उपदेशी लोक काय करतात, सगळेच नाही, काही उपदेशी मंडळी आपल्या देवाला उपहार दाखविताना त्या ताटाला घट्ट धरून ठेवतात.
कारण पाणी फिरवल्याशिवाय ताटाला सोडतच नाही. त्याचं कारण म्हणे की देवता येऊन उपहार ग्रहण करतात. उपहार नेहमी देवता स्वीकार करतात म्हणे. हे कितपत बरोबर आहे हो? असं वाटतं देवतांना काही कमी आहे का जो तुमचा उपहार खाऊन टाकतील? आपण परमेश्वराला विनंती करतो उपहार स्वीकार करा म्हणून, मग देवता ते कसं स्वीकारतील? आपण तरी कुणाचं खातो का? नाही ना. मग अशी अज्ञानीपणानं भीती बाळगू नका, डगमगू नका. आपल्याला देवता कधीच त्रास देत नाही. विकल्पजनित क्रिया आपल्या हातून होता कामा नये. स्वामी म्हणतात बोध ही शक्ती आहे. अक्षरदाता जीव आणि बोधदाता परमेश्वर. आपल्याला ज्ञान जरी झालं तरी ते अक्षर प्राप्त झाल्यासारखं होतं, परंतु बोध देण्याची चाबी मात्र परमेश्वराच्या हातात आहे. म्हणून मिळवलेले ज्ञान अंतःकरणात ठेवायचे असेल तर नामस्मरण हा एक महत्त्वाचा उपाय आहे. आणि एवढंच नामस्मरण करणं हे खूप महत्वाचं आहे गृहस्थ लोकांना. म्हणून नामे बोध, आता नामाचे 10 फायदे आपल्याला माहितच आहेत. आणि हे नामस्मरणाची आवड निर्माण झाली पाहिजे म्हणून एक ट्रेनिंग क्लास किंवा ट्रेनिंग वर्कशॉप म्हणा ना, या 10 दिवसात आपल्याला व्हावी म्हणून ही परंपरा पूर्वीपासूनच आपल्या पंथात आली आहे. आणि संसारातील या धकाधकीच्या जीवनात आपल्याला वेळ मिळावा म्हणून ही उत्कृष्ट पद्धत आहे. त्यातून आपल्याला नामस्मरणाची सवय लागली पाहिजे. आणि मग आपण काय करतो, नवरात्राचं स्मरण झालं की आता वर्षभर काही करायचंच नाही. नामस्मरण करताना तसं करू नका. नामस्मरण करताना काय केलं पाहिजे, आपले तन मन धन एकाग्र करून परमेश्वराचं चिंतन करा आणि मग त्यातून आपला विधी विधी घडत जाईल. आणि आश्रमात मंदिरात नवरात्र आपले पंथी उपदेश लोक एकत्र येतात, अनुष्ठान करतात, हे अगदी बरोबर आहे. पण तिथे एकत्रित राहताना छोट्या छोट्या कारणावरून भांडण करतात. घरी दारी सारखंच असतं. नामस्मरणाच्या निमित्ताने बाहेर जाताना घराचा त्याग करतात, पण तिथे गेल्यावर एकमेकांना सोबत प्रेमाने राहा. कुणाचंही मन दुखणार नाही, आपल्याकडून कुणालाही त्रास होणार नाही, हे नियम पाळा. आणि जमत असेल तर मौन पाळा. मौन पण प्रामाणिकपणे पाळा, नाहीतर असं व्हायला नको की तोंडाने बोलणार नाही पण हातवारे करून खुणा करून बोलायचं, असं पण करू नका. खूप लोक असं करतात. मग आता फोनचा वापर करतात, मेसेजेस करतात, म्हणे मौन आहे, पण कमीत कमी 10 दिवस तरी व्यवस्थित नामस्मरण करा. म्हणजेच नामस्मरण करण्याची सवय लागावी म्हणून प्रयत्न करा. सर्व उपदेशी भक्तांना मी तुम्हाला नामस्मरण करण्याकरता हार्दिक शुभेच्छा देते आणि इथे माझा हा अनुवाद संपविते. दंडवत प्रणाम.